देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
काल दिनांक 25 जून रोजी अंगारकी चतुर्थी नाशिक शहरासह सातपूर परिसरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने सातपूर ग्रामस्थांच्या वतीने दुर्गा माता अमरज्योत मित्र मंडळाच्या वतीने विशेष आरतीचा मान नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना देण्यात आला. पोलीस आयुक्तांच्या आगमनाप्रसंगी सातपूर ग्रामस्थांच्या वतीने व सातपूर सोसायटीचे चेअरमन किशोर शेठ मुंदडा व ग्रामस्थांनी काळे फाउंडेशन, मराठा मित्र मंडळ, घाटोळ फाउंडेशन, महादेव नगर, फ्रेंड सर्कल अशा सर्व ठिकाणांचे प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी साहेबांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी दुर्गा मातेला साकडं घालत नाशिक शहरात व सातपूर परिसरात शांतता नांदावी व सातपूर परिसराची भरभराटी व्हावी अशी विशेष प्रार्थना नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांनी आई भगवती चरणी केली आहे.
सर, काय सांगाल, या ठिकाणी सातपूरच्या ग्रामस्थांनी तुम्हाला आरतीचा मान दिलेला आहे, काय भावना आहेत, काय सांगाल?
सातपूरच्या ग्रामस्थांनी मला जे पोलीस आयुक्त नाशिक आणि नाशिक पोलीस दलाला हा मान दिलेला आहे, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे खूप आभारी आहे. खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं या ठिकाणी येऊन आरती करून. खूप एक वेगळा अनुभव आणि आपल्या सगळ्यांचा जो उत्साह आहे आणि जी एकी आहे ते बघून पण खूप छान वाटते. आणि अशाच प्रकारचे नागरिक आणि अशाच प्रकारचे आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रत्येक ठिकाणी सुख, शांती, समृद्धी आणि एकोपा नांदो ही देवीचरणी माझी.
यावेळी सूत्रसंचालन भिवानंद काळे यांनी केले. आभार विलास घाटोळ यांनी मानले.
वर्षापासून अतिशय देवीची सेवा करतात. आरती 7:15 म्हणजे 7:15. याच्या अगोदर कितीही मंत्री येऊन गेले, खासदार येऊन गेले, परंतु अनिल आणि सुनील असं आयोजन असं केलं की आपल्याला सरकारी अधिकारी आले पाहिजे. म्हणून त्या निमित्ताने आजचं हे जे आपण आलात आणि घाटोळ फाउंडेशन आहे आमच्याकडं, अनेक असे सगळे मराठा मित्र मंडळ आहे, राजवाड्यातलं काळे फाउंडेशन, सगळे गुन्ह्या गोविंदाने अतिशय कोणताही सण असो, मग तो मोहरम असो, ईद असो, 14 एप्रिल असो, शिवजयंती असो, महात्मा फुले जयंती असो, सगळं एकोप्याने हा इथं कार्यक्रम केला जातो. आणि साहेब, आपली ख्याती सांगायची म्हणजे मी गेली 30 वर्षापासून शांतता समितीवर सदस्य आहे, परंतु अनेक CP साहेबांचं योग आला माझा आणि त्यांचा भेटा, पण तो आपल्या अंगातली जी धार्मिकता आणि आध्यात्मिकता त्या दिवशी बघितली मी. आपण आमच्या गावकऱ्यांनी आपल्याला विनंती केली आणि आपण दिंडी सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहिला तर राहिला, पण आपण लोकांची मनं एवढी जिंकली साहेब की आपण याचा आपल्या पदाचा मान बी हे करून बाजूला सगळं ठेवून आज देवासाठी संत यांच्यासाठी तो पालखीसाठी आपण खाली बसलात, आरती घेतली निवृत्तीनाथाची आणि खाली बसून जे आपण ग्राउंड रूट्सला जसा माणूस काम करतो, म्हणजे तुम्ही आमच्या पब्लिकमधले CP आहात साहेब, म्हणून तो आम्हाला तुमचा जो आदर आहे सातपूरकरांना आणि तुम्ही आमच्या सातपूरकरांच्या आमच्या मान ठेवून हे दुसऱ्यांदाही सातपूरला तुम्ही आपण आलात तेव्हा सातपूरच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी आणि सर्व मंडळाच्या वतीनं तुमचं स्वागत केलं पाहिजे, आभार मानले पाहिजे. मी प्रथम या साहेब या मंदिराची एक ख्याती असे सांगाल, अमरज्योत मित्र मंडळाला समस्त गावांनी बनवले, पण अमरज्योत मित्र मंडळ कायम त्या
प्रथमतः दुर्गादेवी मातेची जी आरती आज इथे संपन्न झाली CP साहेबांच्या हातून, खरं तर दुर्गादेवी ही दुर्गती घालवण्यासाठी असते. ज्याला दुर्गती घालवायची आहे किंवा घालवली किंवा घालवायची आहे त्याच्यासाठी दुर्गा मातेचं पूजन केलं जातं. हे आध्यात्मिक त्याचं एक कारण आहे. आणि ज्यांचं दुर्गती गेली ते त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे आज माझ्या शेजारी जे उभे आहेत CP साहेब हे आहेत. म्हणजे जर सांगायचं ठरलं तर हे इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस आहेत. IPSच्या कठीण अभ्यास, परिश्रम हा करावा लागतो. 2 वर्षाचं खडतर ट्रेनिंग असतं आणि त्यानंतर तुम्हाला असा बहुमोल आणि महत्त्वाची जबाबदारी ही मिळते. आज खरं पाहता नाशिक जिल्ह्यात जर नाशिक जिल्ह्याची सर्व जबाबदारी CP साहेबांकडे आहे आणि या महत्त्वाच्या रोलवर काम करताना नम्रता ही अतिशय महत्त्वाची आहे, ती साहेबांकडे दिसते. आज ॲक्च्युली मी खूप लहान आहे, त्यांचं नाव घेऊ इच्छित नाही, कारण त्यांचं पद आणि त्यांचा हुद्दा हा खूप रिस्पेक्टेबल आहे आणि जबाबदार आहे. आजच्या जर पिढीमध्ये बघायचं ठरलं तर आजचे रोल मॉडेल हे आपले हिरो हिरोईन आणि सोशल मीडिया हा आहे, परंतु खरं वास्तविक बघता ग्राउंड लेवलला जर आपल्याला बघायचं असेल तर खरे रोल मॉडेल हे CP साहेब यांच्याकडे बघून आपल्याला कळतं. खरे रोल मॉडेल हे आहेत. आजच्या युवा पिढीने यांचा आदर्श घ्यावा आणि चांगलं शिक्षण, चांगलं पुढे जावं, हाच मी एक संदेश या गावकऱ्यांच्या वतीने देण्याची इच्छा प्रकट करतो.
तसेच यावेळी किशोर शेठ मुंदडा, भीमानंद काळे, राजाराम निगळ, सुनील मौले, अनिल मौले, विजय भंदुरे, विलास घाटोळ, सतीश काळे, हर्षल काळे, विजय आहिरे, भारत भालेराव, मुरलीधर भंदुरे, शशी घाटोळ, मच्छिंद्र भंदुरे, एकनाथ तिडके, चंद्रकांत निर्वाण व सातपूर परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA news bureau report.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.